आपल्या संदर्भात जर या दुर्घटनाग्रस्त विमानाच्या संदर्भात जर काही माहिती आपल्याला हवी असेल म्हणा किंवा कोणी नातेवाईक, मित्रपरिवार, आजूबाजूला राहणारे लोक या विमानात असण्याची शक्यता असेल म्हणा किंवा त्या परिसरात राहत असतील म्हणा, तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं होऊन जाईल. अत्यंत महत्त्वाची आणि वाईट अशा पद्धतीची घटना आपल्याला म्हणता येईल आजच्या संपूर्ण दिवसामधली. अहमदाबाद शहरामध्ये या संपूर्ण दुर्घटनेमुळे भीतीचं वातावरण पसरलंय, लोक तणावाखाली आहेत. नेमकं काय घडलं आहे किंवा ही दुर्घटना कशामुळे घडली या संदर्भातली माहिती मिळवण्याचा प्रयत्न देखील होतोय. मात्र परिसर हा त्या ठिकाणचा जो आहे तो सील करण्यात आलाय. तपास यंत्रणा असतील म्हणा किंवा विमान प्रशासन जे आहे त्यांनी या संपूर्ण जो भाग आहे, हा परिसर आहे, मेघानी नगर नावाचा हा परिसर आहे अहमदाबाद शहरामधला, हा सील करण्यात आला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पत्रकार मयूर पारीख आता आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी अनेक वर्ष अशा संदर्भातल्या दुर्घटना असतील म्हणा किंवा अनेक क्षेत्रांमधल्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या बातम्या कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी विश्लेषण देखील केलंय. मयूरजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
होय, मी ऐकू शकतोय.
जी मयूरजी, अतिशय दुर्घटना, वाईट घटना आजच्या दिवसामधली, आपली या सगळ्या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
अ, बघा, अहमदाबादचा हा जो एअरपोर्ट आहे तो अ, लहान किंवा छोटा एअरपोर्ट असेल अशी काही गोष्ट नाही.
जी.
हा एक मोठा एअरपोर्ट आहे आणि इथून आंतरराष्ट्रीय उड्डाण मोठ्या संख्येत नेहमी आणि रोजच होत असतात.
जी
कारण अ,
बोला बोला बोला, आपला आवाज पोहोचतोय.
होय, तुम्ही मला ऐकू शकता?
हो हो नक्की.
होय. आणि मेघाणी नगर हा एअरपोर्ट जवळचा एरिया आहे. ज्या प्रकारे आपण मुंबई एअरपोर्टच्या जवळच आपल्याला कुर्ला हा एरिया किंवा बीकेसी हा एरिया दिसायला मिळते, तशाच प्रकारे मेघाणी नगर सुद्धा एअरपोर्ट एक्सटेन्शन एरियामध्येच आहे.
जी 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 जी.
इथे काही मोठी इमारत नाही, लहान लहानसे घर आहे.
जी.
आणि ही जी घटना घडली त्यामुळे पूर्ण अहमदाबादमध्ये एकदम म्हणजे लोक एकदम स्तब्ध झालेले आहेत.
हो.
कारण विजय रुपाणी गुजरातचे पूर्व मुख्यमंत्री सुद्धा या विमानामध्ये प्रवास करत होते आणि ते एक सौम्य प्रकाराचे व्यक्तिमत्व आहे.
जी
आणि शिवाय अहमदाबाद हा एक जागतिक मुंबईसारखा एक जागतिक शहर आहे, जिथे गिफ्ट सिटी आहे, धोलेरा सिटी आहे आणि अदानीचा हेड ऑफिस सुद्धा, अदानीची हेड ऑफिस सुद्धा अहमदाबाद इथे आहे.
बरोबर. जी जी जी
आणि म्हणून इथे मोठ्या संख्येत विदेशी बिझनेसमॅन, ट्रेडर्स आणि इंडस्ट्री सोबत जोडलेले लोक, टेक्निशियन येत जात असतात.
जी
आणि म्हणून या फ्लाईटमध्ये आपल्याला आपण बघू शकतात की फिफ्टी थ्री एवढे ब्रिटनचे नागरिक आहे, सात पोर्तुगीजचे नागरिक आहे. आणि आता जे काही बातमी बाहेर येत आहेत किंवा जे काही माहिती बाहेर येत आहेत त्या माहितीप्रमाणे फ्लाईट टेक ऑफ झाल्यानंतर को पायलटनी एटीएसला कॉल करून सांगितलं होतं may day, may day, may day हा एक ॲब्रिवेशन आहे, म्हणजे काहीतरी सिरियस मॅटर आहे.
जी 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 जी
विमानामध्ये आग लागली असेल किंवा इंजिन फेल झाला आहे किंवा टेररिस्ट अटॅक झालेला आहे किंवा कुठली तरी गंभीर घटना को पायलट आणि पायलटच्या समोर आलेली आहे.
जी
जेव्हा असं काही घडत असते त्यावेळेस pilot may day, may day हा शब्दाचा उपयोग करतो.
जी जी
आणि आता तरी जे काही मला माहिती मिळत आहेत, मी काही मीडियावाल्यांशी बोललेलो बोललेलो आहे आणि त्या लोकांनी जे सांगितलं त्याप्रमाणे एटीएसला मे डे, मे डेचा कॉल आला होता.
जी जी हम्म हम्म हम्म
मात्र हा कॉल आला त्याचा शंभर सेकंदाचा आत विमानचा क्रॅश झाला.
हम्म
म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त को पायलट किंवा पायलट एटीएसला काही सांगू शकले नाही.
नक्कीच.
आता ब्लॅक बॉल आता ब्लॅक बॉक्स हातात मिळेल त्याच्या नंतरच या संदर्भात जास्त माहिती मिळेल.
हम्म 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 मयूरजी, आणखीन एक माहिती चर्चेतून म्हणूया किंवा माहितीच्या सूत्रांच्या आधारे माहिती आपल्यापर्यंत पोहोचली की दोन दिवस हे विमान एअरपोर्टवरतीच होतं. तांत्रिक बिघाड होता या विमानामध्ये आणि हा सगळ्यांना माहिती होता, त्याकरता त्याच्यावरती उपाय सुरू होते आणि त्यानंतर त्याचं आज टेक ऑफ झालंय. नेमका बिघाड काय होता किंवा तो खरंच होता का आणि अशा पद्धतीचं दोन दिवसात ते त्या ठिकाणी विमानतळावरतीच हे विमान होतं का, या संदर्भात काही माहिती आहे आपल्याकडे?
नाही, या संदर्भातली अद्याप कुठलीही आधिकारिक माहिती, ऑफिशियल माहिती एअरपोर्ट ऑथॉरिटी किंवा एअर इंडिया तर्फे बाहेर बाहेर देण्यात आलेली नाही.
जी
मे डे संदर्भातली जी बातमी आहे ते अनऑफिशियली काही ऑफिसर्सनी पत्रकारांना सांगितली होती, जी माहिती मी आपल्याला दिली.
जी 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 जी
परंतु अशा प्रकारे दोन दिवसापासून तो विमान एअरपोर्टच्या हँगरमध्ये उभा होता आणि त्या विमानमध्ये काहीतरी बिघाड, तांत्रिक बिघाड होता.
हम्म हम्म हम्म
त्या संदर्भातली अजून अधिकृत माहिती कुठूनही देण्यात आलेली नाही.
मयूरजी, एक प्रश्न सातत्यानं येतो, खरं तर जोपर्यंत ब्लॅक बॉक्स मिळत नाही तोपर्यंत खरं तर आपल्याला कळणार नाही, पण टेक ऑफ नंतर काही वेळातच ही दुर्घटना घडली आहे. म्हणजे हा जर सगळा काळ आपण बघितला तर तो हार्डली दहा ते पंधरा मिनिटांचा आहे. आपण कोणतंही विमान ज्या वेळेला लॉंग जनरी ज जर्नी ज्या वेळेला असते, जो मोठ्या काळासाठी विमान प्रवास करणार असतं, त्यावेळेला त्याच्यामधल्या ज्या काही सगळ्या यंत्रणा आहेत म्हणा किंवा त्याची जी काही सगळी तपास जो आहे तो खूप मोठा असतो आणि अशा पद्धतीनं दुर्घटना होणं संशयास्पद वाटतं, अशाही पद्धतीची एक चर्चा आहे. आपल्यापर्यंत या संदर्भात काही माहिती पोहोचली?
अ, मात्र एक विषय असा आहे की दहा पंधरा मिनिटं नाही, एकदा फ्लाईट रनवेवर टेक ऑफची सुरुवात करते, त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटात तर अ, ती फ्लाईट अठ्ठावीस किंवा तीस हजार फूटची हाईटवर नेहमी पोचते.
जी गेली असते. जी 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 जी
हो. आणि हा जो क्रॅश झालेला आहे ना, तो त्या हाईटवरून फ्लाईट खाली खालती आलेली असेल असा काही विषय नाही.
जी
एअरपोर्ट टॉवरमधून आपल्याला जे व्हिज्युअल बघायला मिळत आहेत, त्याचा अर्थच असा आहे की टेक ऑफ साठी फ्लाईट जेव्हा रनवेवर लागली होती, तिथून हा ऍक्सिडेंट पाच मिनिटाचा आतच झालेला आहे, असा एक अ, माझा अंदाज आहे.
हम्म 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 जी
असा एक माझा अंदाज आहे. कारण फ्लाईट टेक ऑफ करून नंतर वर जायला पाहिजे होती, तो वर जात नव्हती असा व्हिज्युअल मध्ये दिसत आहेत आणि तो हळूहळू खाली येत होती.
जी जी मयूरजी, मी तुम्हाला थोडं बोल थांबवतोय. मुरलीधर मोहोळ बोलतायत.
हेल्पलाइन मिनिस्ट्री ने भी हमारे कंट्रोल रूम जारी किया है, कंट्रोल रूम जारी किए है. वहाँ पे अहमदाबाद एयरपोर्ट में वहाँ पे हेल्पलाइन नंबर भी शुरू किया है और दिल्ली एयर इंडिया ने भी वहाँ पे हेल्पलाइन शुरू किया है. Thank you.
जी मयूरजी, तुम्ही बोलत होतात, मुरलीधर मोहोळ बोलत होते म्हणून तुम्हाला थांबवलं होतं. आपण बोलत होतात, बोला.
म्हणजे हा जो ऍक्सिडेंट झालेला आहे, माझ्या मतेप्रमाणे रनवेवर फ्लाईट लागली त्याचा पाच मिनिटाचा पाचच मिनिटाचा आत हा ऍक्सिडेंट झालेला असावा.
जी हम्म बरोबर.
अ, आपण ज्या प्रकारे व्हिज्युअल मध्ये आपल्याला दिसू येत आहेत की फ्लाईट वर जात होती आणि त्याच्यानंतर त्याला जो थ्रस्ट मिळाला पाहिजे, म्हणजे तो एकदम अशा प्रकारे वर जात जायला पाहिजे, त्याच्याऐवजी तो अशा प्रकारे हळूहळू खालती येत होती आणि तो हळूहळू खालती येत होती.
हम्म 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 बर हम्म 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 हम्म
व्हिज्युअलला अनालाइज जर केलं
जी
तर बरीचशी माहिती आपल्याला मिळेल. तो ती फ्लाईट हळूहळू खालती येत होती आणि एकदा ते एकदम खालती आली त्याच्यानंतर स्वाभाविक आहे, मेघाणी नगर इथे ग्राउंड प्लस वनची जेवढी इमारत आहे तिथून कुठेतरी क्रॅश झालेला असावा, त्याचा टायर किंवा दुसरा तिसरा भाग, आणि त्याच्यानंतर हा ब्लास्ट झालेला आहे.
जी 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 मयूरजी, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असं म्हटलं जातं, पहिल्यांदा माहिती आली की ते एका रुग्णालयावरती कोसळलं, सिव्हिल रुग्णालयावरती कोसळलं आणि आत्ता एक स्थानिक नागरिक प्रसारमाध्यमांशी बोलत होते, त्यांनी असं म्हटलं की ज्या ठिकाणी ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं ती इमारत डॉक्टरांची राहण्यासाठीची सरकारी इमारत होती. नेमकं याच्यामध्ये काय आहे, माहिती मिळाली आहे तुम्हाला?
होय, माहिती म्हणजे जे फोटोग्राफ्स माझ्याकडे इनिशियल फोटोग्राफ्स आलेले आहेत त्या फोटोग्राफमध्ये पूर्णपणे फ्लाईट जो आहे तो एक घरावर पडलेला आहे आणि त्याचा नोझल देखील दिसत आहे.
जी, बरोबर बरोबर.
आणि बरेचसे लोक त्याचा जवळपास म्हणजे त्याच्या जवळ उभे उभे आहे.
हम्म हम्म हम्म
आता तरी पोलिसने पूर्ण एरिया कॉर्डन केलेला आहे, लोकांना बाहेर काढत आहे आणि मेघाणी नगरकडे जाणारे सगळेच रस्ते वाहतुकीसाठी असो किंवा कॉमन मॅनसाठी असो ते बंद करण्यात आलेलं आहे.
जी.
पूर्ण एरिया ते रिकामी करत आहे. हे एस ओ पी आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे गव्हर्नमेंट सध्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जे आहे ते फॉलो करत आहेत. खुद अमित शाह हे अहमदाबादसाठी रवाना झालेले आहे दिल्लीहून. म्हणजे आता हळूहळू जास्त माहिती बाहेर येईल.
नक्कीच. या संपूर्ण यंत्रणा यंत्रणा बिघाड होणं किंवा विमानाच्या यंत्रणांमध्ये कोणत्याही पद्धतीच्या अशा पद्धतीची बिघाड होणं की अशा पद्धतीचं एअर क्रॅश होणं ही खरं तर दुर्दैवी गोष्ट आहे. पण याच्यामध्ये निष्काळजीपणा झाला असावा असं वाटतं?
नाही, आपण काहीही सांगू शकत नाही, कारण दोन जे पायलट होते ते दोन्ही पायलटांचे मी आपल्याला नाव सांगतो. ते दोन्ही पायलट जे आहे ते अनुभव अनुभवी पायलट आहे आणि एकाला एट एट थाउजंड अवर्सची एक्सपिरियन्स आहे, दुसऱ्या पायलटला वन थाउजंड, को पायलटला वन थाउजंड अवर्सची एक्सपिरियन्स आहे.
जी
म्हणजे याला काही कमी एक्सपिरियन्स आपण सांगू शकत नाही. चांगले एक्सपिरियन्स होते दोघांना. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट एक अशी माहिती मिळत आहेत की प्लेन क्रॅश झाल्यानंतर जे इंजर्ड लोक आहेत त्यांना वाचविण्यासाठी आता ग्रीन कॉरिडॉर बनवण्यात आलेला आहे.
जी हम्म हम्म बरोबर.
म्हणजे साईट ते हॉस्पिटल आणि हॉस्पिटल ते साईट याच्या दरम्यान आता ग्रीन कॉरिडॉरची म्हणजे आता बनवला आहे आणि त्या ग्रीन कॉरिडॉरच्या मार्फत जेवढे घायल आहे ते घायल लोकांना ते घेऊन जात आहे.
हम्म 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 व्यवस्था झाली. हम्म हम्म हम्म
आता मी जो दोन पायलटचे नाव सांगत होतो त्यामध्ये पायलटचं नाव आहे क्वाइन कुंदर, ज्याला one thousand one one hundred अवर्सची फ्लाइंग experience आहे आणि दुसरा पायलट आहे सुमित कुंद्रा.
जी. हम्म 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 हम्म
सुमित कुंद्राला eight thousand two hundred hours flight फ्लाईट अवर्सचा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे हा काही कमी एक्सपिरियन्स नाही, मोठा एक्सपिरियन्स आहे.
जी जी नक्की.
आणि म्हणून काही
मी थोडंसं मयूरजी तुम्हाला थांबवतोय. शक्तिसिंग गोयल आहेत Congress चे, त्यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते, आपण ऐकूया.
अहमदाबाद में आज अहमदाबाद से लंदन जाने वाला हवाई जहाज अहमदाबाद के रेसिडेंशियल एरिया में जो क्रैश हो गया है, वो एक बड़ा ही दर्दनाक हादसा हुआ है।
जी
Congress पार्टी की ओर से जिन परिवारों पे ये दुख आन पड़ा है, उनके लिए हम संवेदनाएं मैं व्यक्त करता हूं। Congress के सभी कार्यकर्ताओं से अनुरोध किया था और मैं धन्यवाद भी करता हूं कि हर Congress का कार्यकर्ता प्रशासन के साथ खड़ा रह के, जहां अगर खून की जरूरत है तो खून देना है, जहां जो भी आप मदद कर सकते हैं, प्रशासन के साथ खड़े रह के काम करना है।
आणि आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, गुजरातचे माजी मुख्यमंत्री विमान अपघातात दगावल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. विजय रुपाणी हे या विमानामधून प्रवास करत होते अशा पद्धतीची माहिती अगोदरच आपल्याकडे आली होती. मात्र आता अधिकृतरित्या विजय रुपाणी हे या विमानामध्ये होते आणि आपण जे आता फोटो पाहता आहात हे शेवटचे फोटो ठरलेत विजय रुपाणी यांचे आणि हे आपल्यापर्यंत पोहोचलेत. विजय रुपाणी या विमानामध्ये होते याची आता खात्री हळूहळू पटायला लागली आहे, त्यामुळे कदाचित तशा पद्धतीची भीती व्यक्त केली जाते. मयूर पारीख माझ्यासोबत आहेत. मयूरजी, एक भीती व्यक्त केली जाते या निमित्तानं विजय रुपाणी हे या विमानामध्ये होते आणि आता जी माहिती आपल्या समोर येते ते खरंच या विमानामध्ये, कारण त्यांचे फोटो देखील समोर येत आहेत. विजय रुपाणी यांच्याबद्दल आपल्याला काही माहिती किंवा त्यांचं जे कार्य आहे, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं जे कार्य आहे त्या संदर्भात काही माहिती आपल्यापर्यंत आहे?
एकदम सौम्य प्रकाराचे ते व्यक्ती होते.
जी
म्हणजे मला बरोबर आठवत आहे की एकदा मी रिपोर्टिंगसाठी राजकोट इथे गेलेलो होतो आणि राजकोट इथे विजय रुपाणी त्यांचा घर आहे आणि इंटरव्ह्यूसाठी त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलं आणि दुपारी एक दीड वाजता ते मुख्यमंत्री होते, एक दीड वाजता त्यांनी इंटरव्ह्यूची वेळ दिली होती आणि मी दीड वाजता जेव्हा पोहोचलो तर त्यांनी, म्हणजे मी हॉलमध्ये गेलो आणि त्यांनी सांगितलं हॉलमध्ये तुम्ही काय करताय, आतमध्ये या, आपण पहिले जेवण करू आणि नंतर मी तुम्हाला इंटरव्ह्यू देणार.
जी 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 हम्म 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 जी हम्म हम्म
म्हणजे एवढे down to earth, straight forward आणि म्हणजे एकदम सहज, त्यांची अशी कुठलीही अपेक्षा नव्हती की पॉझिटिव्ह इंटरव्ह्यू केला पाहिजे किंवा एक बातमीदार आलेला आहे म्हणजे त्यांच्यासोबत एक चांगले रिलेशन्स असले पाहिजे.
बिलकुल बिलकुल हम्म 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 जी
एक सामान्य कार्यकर्ता देखील जर त्यांच्या घरी गेला असता तरीही त्यांचा जो बिहेवियर होता तो असाच प्रकारे होता, एकदम सहज, सौम्य.
जी जी
त्यांना दोन मुलगी आहे आणि नेहमी ते कधी कुणाची भांडायचे नाही.
हम्म हं.
विरोध पक्षवाले आले तरीही ते स्वतःच्या खुर्चीवरून उभे होत होते, अरे या या साहेब बसा, बोला ना साहेब मी तुमच्यासाठी काय करू शकतो, अशा प्रकारची भाषा.
हं, हं. हं, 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 हं.
BJP रुलिंग स्टेट आणि टू थर्ड मेजॉरिटीवाला मुख्यमंत्री, अशा प्रकारे कोण करत असते?
हं, हं. जी. नक्कीच.
पण पण विजय रुपाणी एक असा व्यक्तिमत्व होता.
जी. नाही, मी तुम्हाला याच्या संदर्भात एक मला विचारायचं होतं की एकूण जे त्यांचं राजकीय कारकीर्द होती किंवा त्यांनी केलेली जी कामं होती या संदर्भात आपण म्हणजे अधोरेखित जर आपल्याला करायचं म्हटलं की विजय रुपाणी केलेलं यांनी केलेलं हे काम, तर आपल्याला काय सांगता येईल?
बघा, विजय रुपाणी यांनी त्यांचा कार्यकाळ जो आहे तो आनंदीबेन कडून घेतला होता. आता बॅकग्राऊंडमध्ये भरपूर नॉईस येत आहे. त्यांनी एक
मी आमच्या जी टेक्निकल टीम आहे त्यांना सांगतोय की थोडंसं तो आवाज कंट्रोल करतील.
होय, आता आवाज बंद झाला आहे. ओके. तर विजय रुपाणी जे आहे त्यांनी आनंदीबेन पटेल कडून कारभार स्वीकारला होता.
जी, बोला बोला. हं, हं.
आनंदीबेन पटेल मुख्यमंत्री होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा झाले, मुख्यमंत्रीपासून पंतप्रधान झाले, त्या त्यावेळेस आनंदीबेन मुख्यमंत्री झाले आणि आनंदीबेन ज्या परिस्थितीमध्ये त्यांना राजीनामा द्यावं लागलं पाटीदार आंदोलनमुळे,
जी. हं, हं. बरोबर.
आणि त्यांनी राजीनामा दिला, त्याच्यानंतर विजय रुपाणी मुख्यमंत्री बनले.
जी.
आणि जेव्हा ते मुख्यमंत्री बनले त्यावेळेस लोक बोलत होते की हा माणूस कशा काय कशा प्रकारे हा माणूस एवढी वाईट परिस्थितीमध्ये राज्याला पुढे नेऊ शकणार किंवा पाटीदार आंदोलनचं काय होणार.
हं, हं. जी.
परंतु त्यांचा स्वभाव खूपच मृदू, एकदम शांत आणि सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणारा त्यांचा स्वभाव होता.
जी. जी जी जी.
आणि त्यामुळे आपल्याला बघायला मिळालं की त्यांनी ही पूर्ण परिस्थिती, जे वाईट परिस्थिती होती, हाताळली.
हं, हं, हं.
त्यांनी राज्याचे सूत्र हातात घेतले, हाती घेतले आणि चांगल्या प्रकारे एक नेतृत्व राज्याला दिलं.
जी. हं, हं, हं. जी.
त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याचा चांगला विकास झाला.
जी.
बरीच योजना जी होती ती योजना संपव त्यांनी पूर्ण केली आणि त्यामुळे BJP ला, राज्याला, सामान्य माणसाला खूप त्याचा फायदा मिळाला.
हं. जी.
ते मुख्यमंत्री पदापासून जेव्हा त्यांना हटवण्यात आलं, म्हणजे निवडणुकीनंतर जेव्हा ते पुन्हा मुख्यमंत्री बनले नाही, त्यानंतर एकदा सुद्धा त्यांनी विरोधाचा सूर प्रकट केला नाही.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं,
कॉमन मॅन, कॉमन कार्यकर्ता सोबत ते घरोघरी फिरायचे, पॅम्पलेट द्यायचे, अशा प्रकारचं त्यांचं वर्तन होतं, जाणे की म्हणजे त्यांना काही फरकच पडत नव्हता आणि त्यामुळे लोकांमध्ये एक त्यांच्यासाठी एक चांगली रिस्पेक्ट होती.
जी. हम्म.
आता अशी बातमी येत आहेत की त्यांचा या म्हणजे त्यांचे काही समाचार नाही, अशी एक बातमी येत आहे.
नक्कीच. हम्म हम्म.
आता पुढच्या काळात कळेल आपल्याला की नक्की काय झालं ते.
बरोबर. नक्की. एकूणच आता हे विमान दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे, खूप मोठं नुकसान आहे खरं तर, आणि जी जीवितहानी झालेली आहे ही जीवितहानी कधीही न भरून निघणारी अशा पद्धतीची जीवितहानी आहे. मात्र या संपूर्ण घटनेच्या पाठीमागं नेमकं काय घडलं होतं हे आपल्यापर्यंत यायला साधारण किती काळ जाईल असं वाटतं?
नाही, वेळ तर भरपूर लागेल, कारण ब्लॅक बॉक्स मिळणं गरजेचं आहे.
जी. हम्म हम्म हम्म.
ब्लॅक बॉक्स एकदा मिळालं आणि बॅक ब्लॅक बॉक्स ओपन झालं की त्याच्यानंतर अवघ्या एक किंवा कारण की आता एअर इन्व्हेस्टिगेशन कमिटी बनणार आणि हा या या फ्लाईटमध्ये फिफ्टी थ्री ब्रिटिश नागरिक होते, सात पोर्तुगीज नागरिक होते, एक इस्रायली नागरिक होता.
हम्म. जी. बरोबर. हो. हो हो.
म्हणजे प्रत्येक गव्हर्नमेंटची जे एम्बेसी आहे ते एम्बेसी आता या पूर्ण इन्क्वायरीमध्ये सहयोग करतील किंवा त्यांचीही यंत्रणाचा लाभ मिळेल किंवा तेही स्वतः स्वतःची वेगळी आता इन्व्हेस्टिगेशन करणार.
नक्कीच नक्कीच.
कारण एक गोष्ट लक्षात द्या लक्षात घ्या की गुजरात हा एक उद्योजक राज्य आहे, बिझनेस स्टेट आहे आणि इथे येणारी एक एक ब्रिटिश नागरिक म्हणजे अजूनपर्यंत आपल्याकडे लिस्ट आलेली नाही, पण मला असं वाटतंय सगळीच व्ही I P असेल, एकापेक्षा एक मोठी व्ही I P असेल.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. खरंय. हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि हा काही टुरिस्ट स्पॉट नाही ना, म्हणजे ही काही टुरिस्टची वेळही नाही, टुरिझमची सीजनही नाही.
खरंय खरंय. हम्म हम्म हम्म.
ब्रिटनचा अगर जर आपण अभ्यास केला, ब्रिटन ब्रिटनमध्ये ही काही टुरिझमची वेळ नाही, म्हणजे हे सगळे काही टुरिस्ट नव्हते असं मला वाटतंय. डायरेक्ट लंडनला जाणारे व्यापारी होते आणि म्हणून आता इन्व्हेस्टिगेशन जोरदार होणार आणि त्यामध्ये काही चूक होणार असं मला वाटत नाही. मला असं वाटतंय ज्या प्रकारे ऍक्सिडेंट झालेला आहे, ज्या प्रकारे विमान एकदम सरळ जात होतं आणि एकदम खालती आलं, तांत्रिक बिघाडच असणार असं मला एक संशय आहे, पण यावर सध्या मी काहीही नक्कीपणे सांगू शकत नाही.
नक्कीच नक्कीच. नक्की. आणि ज्या पद्धतीनं आता आपण पाहतोय की विमान दुर्घटनाग्रस्त झालं आणि अहमदाबाद शहरामधल्या या मेघानी नगर परिसरामध्ये ते पडलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जी नुकसान झालेलं असेल म्हणा किंवा त्या ठिकाणी जी जीवितहानी झालेली असेल म्हणा, त्या संदर्भातली काही माहिती मिळतीये?
नाही, त्या संदर्भातली सध्या काही माहिती नाही, कारण काय मीडियावाल्यांनाही अजून तिथे परमिशन देण्यात आलेली नाही.
बरोबर.
मीडियावाले सुद्धा तिथे सध्या तरी जाऊ शकत नाही.
हम्म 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 हम्म.
आणि आता जे माहिती येत आहे त्याप्रमाणे दोनशे बेचाळीस पॅसेंजर्स होते आणि दीडशे पेक्षा जास्तांचा निधन झालेला आहे अशी काही माहिती सध्या समोर येत आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे आता नंबर जो आहे तो वाढत जात आहे.
वाढेल वाढेल. बरोबर बरोबर.
हा, आणि म्हणजे आणि ज्या प्रकारे तो व्हिज्युअल होता, एकदम मोठा स्फोट झाला ना.
हम्म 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 हम्म. नाही, आणि एकूणच जो आपण बघितलं ना तर दोनशे बेचाळीस लोक आतमध्ये होते, त्याच्यामध्ये दहा कर्मचारी होते, दोन वैमानिक होते.
बिल्डिंग.
आणि ज्या पद्धतीनं सातशे फुटावरून विमान खाली आलंय आणि ज्या पद्धतीची दृश्य आत्ता आपल्या समोर आहेत, वाटत नाही की याच्यातून कोणी वाचलं असेल म्हणा, किंवा खरं तर आपण प्रार्थना करूया की याच्यातल्या मेजर लोकांना जीवन प्राप्त होऊ दे. मात्र एकूणच जी काही दृश्य येत आहेत किंवा ज्या पद्धतीनं विमानाची जी काही अवस्था किंवा विमानाचा सांगाडा दिसतोय, म्हणजे आपण जी दृश्य पाहतोय, आग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लागली आहे की विमानाचा सांगाडा दिसतोय, त्यामुळे वाचलं असण्याची शक्यता खूप कमी आहे.
हा, अतुल्य हॉस्टेल, हॉस्टेलचं नाव अतुल्य होतं आणि त्या अतुल्य हॉस्टेलमधून सहा मृतदेह अजूनपर्यंत आढळलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
आणि जी माहिती येत आहे.
मयूरजी, तुम्हाला थोडंसं थांबवतोय. महत्त्वाची बातमी समोर येते. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं या दुर्घटनेमध्ये एकशे सत्तरहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. मृतदेह मिळत आहेत, एकशे सत्तर जणांचे मृतदेह मिळाल्याची माहिती समोर येते. अहमदाबादमधलं हे दुर्घटनाग्रस्त झालेलं विमान आहे आणि याच्यामध्ये जे दोनशे बेचाळीस अधिक बारा लोक प्रवास करत होते त्यातल्या एकशे सत्तर लोकांचा मृतदेह मिळाल्याची माहिती मिळते. अधिकृत एकशे सत्तर लोकांचा आकडा समोर आल्याची देखील माहिती मिळते. जी मयूर पारीख आपल्या सोबत आहेत. मयूरजी, आत्ताची ही बातमी आहे, जसं तुम्ही आत्ता दीडशे म्हणाला होतात काहीच वेळापूर्वी बोलता बोलता, मात्र तो आकडा आता एकशे सत्तर पर्यंत गेलाय. एकशे सत्तर जणांचा मृतदेह मिळाल्याची माहिती मिळतीये. काय सांगता येईल, काय या संदर्भात प्रतिक्रिया देता येईल?
नक्की, जे आता दोन मिनिटापूर्वी आपण ज्याप्रमाणे आपल्याला सांगत होते त्या प्रकारे मलाही असं वाटत नाही की एकही म्हणजे काही, कारण सहा लोक आता जे हॉस्पिटलमध्ये होते ते सहा लोक देखील म्हणजे जे मेसमध्ये जे जेवण करत होते ते त्या सहा लोकांचेही मृतदेह आढळलेले आहेत.
जी हम्म हम्म हम्म. जी जी ओ ओ जी जी.
आणि म्हणून खूप आता ही दुर्दैवी घटना आहे. आणि आता जस्ट आता माझ्याकडे एक फोटोग्राफ आलेला आहे, मी आपल्याला पाठवण्याचा प्रयत्न करतो मी.
हम्म हम्म हम्म. जी जी.
विजय रुपाणी यांचा अखेरचा फोटो, ते टू डी सीटवर.
हो, तो तो आपल्यापर्यंत प्राप्त झालाय. जे ते नाश्ता करतायत किंवा काहीतरी जेवण करतायत अशा पद्धतीचा फोटो होता, तोच असेल. दुसरा असला तर तुम्ही निश्चितपणानं पाठवा.
तर मला असं वाटतंय की आता हे काय अजिबात वाटत नाही की काही जास्त, पण आपण फक्त एवढी प्रार्थना करू शकतो की लोकांनी म्हणजे लोकांचे प्राण वाचवावे.
जी. हो हो हो. वाचावे याकरता. नक्कीच नक्कीच. खूप वाईट पद्धतीची ही घटना. खरं तर अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत, अशा पद्धतीचे अशा पद्धतीनं कोणाला मृत्यू येऊ नये असं कितीही जरी मनापासून आपल्याला वाटत असलं, कितीही जरी आपल्याला आतून वाटत असलं तरीसुद्धा ही एक पद्धतीचा अपघात आहे, एक पद्धतीची दुर्घटना आहे. आणि मनुष्य म्हणून म्हणजे आज आपण प्रगत तंत्रज्ञानाच्या काळामध्ये आहोत, आपण वाटेल ते करू शकतो अशा आविर्भावामध्ये सध्या आहोत. मात्र अशा पद्धतीच्या दुर्घटना जेव्हा घडतात त्यावेळेला मनुष्य म्हणून आपण किती हतबल असतो याचं प्रत्यंतर आपल्याला वारंवार येत असतं. निश्चित मयूरजी पारीख आपल्या सोबत चर्चेला होते. धन्यवाद मयूरजी, आपण खूप छान पद्धतीने या संपूर्ण घटनेचं विश्लेषण केलं आणि खूप चांगल्या पद्धतीची माहिती तुम्ही आम्हाला दिली, त्यासाठी मनापासून आभार. तर गुजरातच्या अहमदाबाद शहरातली ही दुर्घटना आपल्या समोर आली. या संपूर्ण दुर्घटनेमध्ये आतापर्यंत एकशे सत्तर जणांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती मिळतीये. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे, कारण एकूण दोनशे बेचाळीस जण विमानामध्ये होते, अधिक बारा जण जे क्रू मेंबर होते, त्याच्यामध्ये दोन वैमानिक, दहा कर्मचारी यांचा समावेश होता. आणि हे विमान नागरी वस्तीवरती पडलं. मेघानी नगर नावाचा जो परिसर आहे या परिसरामध्ये हे विमान पडलं, ज्या ठिकाणी अनेक नागरिक होते. सहा जण जे आत्ता जसं आत्ता आपल्याला मयूर पारीख सरांनी सांगितलं की सहा जणांचा मृतदेह मिळाला, जे मेसमध्ये त्या ठिकाणच्या जेवण करण्याकरता म्हणून बसलेले होते. त्याच ठिकाणी हे विमान कोसळलं आणि त्या सहाही जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. आत्तापर्यंत एकशे सत्तर जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आणि हा आकडा सातत्यानं वाढण्याची शक्यता आहे. जोपर्यंत विमानाचा ब्लॅक बॉक्स मिळत नाही तोपर्यंत या दुर्घटनेपाठीमागं नेमकं काय घडलं होतं, ही दुर्घटना का घडली, कशामुळे घडली, तांत्रिक बिघाड झाल्याचा जो शेवटचा सिग्नल वैमानिकांच्या माध्यमातून दिला गेला, हा तांत्रिक बिघाड नक्की काय होता, या संदर्भातल्या जे जे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मन मनामध्ये आत्ता उपस्थित होत आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही ब्लॅक बॉक्स मिळाल्यानंतरच कदाचित मिळतील अशाही पद्धतीनं म्हटलं जातं.
गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे या विमानामधून प्रवास करत होते. त्यांचं एअर तिकीट देखील प्रसारमाध्यमांच्या हाती मिळालेलं होतं, जे आपण काही वेळापूर्वी आपल्याला दाखवलेलं आहे. आणि आत्ताच त्यांचा या संपूर्ण प्रवासादरम्यानचा एक फोटो देखील मिळालेला होता, तोही प्रसारमाध्यमांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. त्यामुळे एक भीती व्यक्त होतीये की कदाचित विजय रुपाणी यांचा या संपूर्ण दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला असावा. सातशे फुटावरून हे विमान खाली कोसळलं. एअर इंडियाचं हे विमान होतं, जे अहमदाबाद शहरामधून लंडनच्या दिशेने टेक ऑफ झालेलं विमान होतं.